चला तर मैत्रिणींनो, रक्षाबंधन येते, आपल्या लाडक्या भावासाठी खास अशी मिठाई बनवूया. अगदी मोजक्याच साहित्यात पण पदार्थ पण बिघडणार नाही याची पण फुल गॅरंटी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक लिटर फुल क्रीम दूध गरम होण्यासाठी ठेवलं आहे. शक्यतो आपल्याला फुल क्रीमच दूध घ्यायचं. अगदी बारीक गॅस करून हे दूध गरम करून घ्यायचं. तोपर्यंत दुसऱ्या एका पसरट कढईमध्ये आपल्याला अर्धा लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवायचं. तर ही मिठाई बनवण्याकरता मी पूर्ण दीड लिटर दुधाचा वापर करणार आहे. दीड लिटर दुधामध्ये आपली पूर्ण पाव किलो मिठाई ही एकदम परफेक्ट अशी बनली जाते. आता जिथे मी एक लिटर दूध गरम होण्यासाठी ठेवले त्या दुधाचा मला छेना बनवून घ्यायचा आहे. छेना म्हणजे पनीरच, पण पनीरचे असे क्यूब असतात आणि छेना म्हणजे पनीरचा चुरा. तर आपल्याला कलाकंद बनवण्यासाठी पनीरचा चुरा करून घ्यायचा आहे. तर इथे अर्धा लिंबाचा जेवढा रस निघाला तेवढंच पाणी त्यामध्ये टाकून इथे दुधाला उकळी आली आहे. आता त्यामध्ये थोडं थोडं लिंबाचा रस टाकून सतत हलवत आपल्याला हे दूध फाडून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, लिंबाचा रस एकदमच टाकायचा नाही, अगदी थोडा थोडा करीत दोन तीन टप्प्यामध्ये आपल्याला हा लिंबाचा रस टाकायचा आहे. तर आपलं दूध परफेक्ट असं फाटलं गेलं आहे. पनीर आणि पाणी हे वेगवेगळं झालं आहे. तोपर्यंत दुसऱ्या कढईमध्ये जे दूध मी गरम होण्यासाठी ठेवले ते पण मध्ये मध्ये मी सतत हलवत आहे. आता दुसऱ्या साईडला हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक कॉटनच्या नॅपकिनवर हे सगळं काढून घेते व हे स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे आपल्याला, म्हणजे लिंबामधला जो आंबटपणा आहे तो निघून जाईल. आणि धुवून झाल्यानंतर चांगलं घट्ट पिळून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा अंश कमीत कमी राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने मी इथे घट्ट पिळून घेत आहे. त्यानंतर आपल्याला हाताने त्याचा छान असा चुरा करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे आपल्यानंतर वड्या पडण्यास मदत होते. पनीरच्या जास्त गाठी त्यामध्ये राहती नाही व आपल्या परफेक्ट अशा वड्या तयार होतात. तर एकदम बारीक असा मी पनीरचा चुरा करून घेतलेला आहे. तर आता जे दूध मी गरम होण्यासाठी ठेवलं होतं ते अर्धं झालं आहे. त्यामध्ये थोडंसं केशर आणि एक पाव वाटी साखर मी त्यात टाकून चांगलं मिक्स करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त केली तरी पण चालेल. आता तयार केलेला पनीरचा चुरा त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे सतत मोठ्या आचेवर एक पाच ते सहा मिनिट चांगलं शिजून द्यायचं आहे. असं केल्यामुळे दुधामधला गोडवा तो पनीरमध्ये उतरला जातो व आपली मिठाई परफेक्ट अशी बनून तयार होते. तर एक पाच ते सहा मिनिटांमध्येच आपलं हे कलाकंदचं मिश्रण बनून एकदम तयार आहे. आपल्याला हे मिश्रण अशाच कन्सिस्टन्सीमध्ये हवं आहे.
तर एका डब्याला मी तूप लावून त्यामध्ये हे काढून घेतलं आहे. जर तुमच्याकडे डबा नसेल तर एखाद्या प्लेटमध्ये काढलं तरी पण चालेल. आणि ते थोडंसं आपल्याला चमच्याच्या साहाय्याने दाबून घ्यायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिट थंड होण्यासाठी ठेवायचं. तर तुम्ही बघू शकता की अगदी पंधरा मिनिटातच आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे. अगदी सहज आपण याच्या वड्या बनवू शकतो. जर तुम्हाला यामध्ये जायफळ, वेलची याचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही दुधामध्ये जायफळ आणि वेलची टाकू शकता, पण हे दूध आटवल्यामुळे याला जी चव येते तीच खूप छान लागते. त्यामुळे मी यामध्ये काहीच टाकलेलं नाही, फक्त केशर टाकलं आहे. परफेक्ट असं कलाकंद आपलं बनवून तयार झालं आहे. अगदी काही मिनिटातच, म्हणजे मला हे बनवण्यासाठी सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत फक्त अर्धा तास लागला आहे. तर तुम्ही बघू शकता की दुधामध्ये कोणताही कलर वापरला गेला नाही, तरी कलाकंदला किती छान कलर आला आहे. फक्त दोन साहित्यातच आपलं हे कलाकंद बनवून तयार होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.